नमस्कार लाडकी बहिणींनो, स्वागत आहे माझ्या Ambar Pawar यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या लाडकी बहिणींच्या. तर लाडकी बहिणींनो, फार विचारात आहे लाडकी बहीण योजनेचे जो नोव्हेंबर डिसेंबरचा जो हप्ता आहे आता 13 तारखेला वितरित करण्यात आले होता. जवळजवळ एक आठवड्या होऊन गेला आहे, बहिणीच्या खात्यात पैसे आले नाही, म्हणून बहिणी जे आहे ते निराशात आहे आणि विचारत आहे की आमचे पैसे का बंद झाले. तर बहिणींची खूपच अशी अपेक्षा होती डिसेंबर आणि नोव्हेंबरचे पैसे पडणार असं, पण त्यांचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे पडाले नाही. आणि त्यांनी जिथं जाऊन E-kyc केली होती, ज्या दुकानावर जाऊन KYC केली होती तिथं जाऊनसुद्धा जे ग्राहक सेवा केंद्रामध्ये जाऊन ज्यांनी KYC केली होती तिथं जाऊन ते विचारपूस करतात आणि ते ग्राहक केंद्रावाले आहे ते पण विचारत आहे. बहिणींची E-kyc आहे ती चुकलेली आहे, काही कांचे ई क्लिकमुळे चुकलेली आहे, काही कांचे आहे ते पात्र ठरलेले आहे, म्हणून त्यांची ई-KYCमुळे पैसे थांबवले गेले आहे. तर बहिणींनी फार असे तक्रार करत आहे, तर ती तक्रार चालू आहे. तर नक्की शासनाने विचार करावा, बहिणींची जी KYC आहे ती कमीत कमी 15 दिवसाच्या आत मुदतवाढ द्यायला पाहिजे, अशी अपेक्षा लाडकी बहीण योजनेची जी लाडकी बहीण आहे ते विचारात करत आहे. म्हणून तर लाडकी बहिणींची जी इच्छा आहे ते मुदतवाढ व्हायला पाहिजे अशी अपेक्षा शासनाकडे मागत आहे. म्हणून लाडकी बहिणीचे जो पैसे आहे ते डिसेंबर आणि नोव्हेंबरचे जे थांबवले गेले आहे आणि आता येत्या जानेवारी महिन्यामध्ये त्यांचे जो पहिला हप्ता पडेल त्याच्यामध्ये जे E-KYC धारक आहे त्यांचे पैसे तपासले जातील आणि कोण अपात्र आहे आणि पात्र आहे ते या महिन्यामध्ये आपल्याला कळवेल आणि आपल्याला सांगता येईल. पण सध्या वेबसाईट जी आहे ती बंद आहे. आता बहिणींची जी KYCची जी वेबसाईट आहे ती बंद आहे, म्हणून E-KYC होत नत असल्यामुळे बहिणी नाराजमध्ये आहे, निराशात आहे. तर आता काही अशा बहिणी हे पण सांगत आहे की जे 2100 रुपये पडणार होते तर जानेवारी 2026 पासून 2100 रुपये खात्यावर पडतील अशी अपेक्षा पण आहे. ज्या बहिणींची KYC नंतर जे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे पडाले आहे ते बहीण अशी अपेक्षा करत आहे की 2100 रुपये खात्यात पडणार. तर तुम्हाला सांगू इच्छितो की जे 1500 रुपये आहे तेच तुमच्या खात्यावर पडेल. 2100 रुपये आहे ते फक्त सांगण्याकरिता आहे. आता पण जानेवारी महिन्यामध्ये 1500 रुपये पडतील आणि 2100 रुपये आहे ते बंद होतील. पण ज्या बहिणींचे पैसे पडलेले नाही आहे त्यांच्या नवीन अपडेट आपल्या चॅनलवर येऊन जाईल. आता तसा काहीच निर्णय आलेला नाही आहे, म्हणून जसंही नवीन अपडेट आला तर आपल्या चॅनलवर पहिले व्हिडिओ येऊन जाईल. म्हणून बहिणींनी एकच अपेक्षा आहे की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.